सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
निफाड तालुक्यातील शिरवाडे धामोरी रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसले व त्या भूताने त्या चालकाला मारहाण केली, अशी चर्चा धामोरी परिसरात मोठ्या प्रमाणात चालू आहे. भूत असल्याचे खरे वाटावे म्हणून काही फोटो व चित्रफीत प्रसारित करण्यात येत आहे. या चित्रफीतमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहे. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचेही फोटोत दिसत आहे. त्यामुळे या रस्त्याने जाण्यास प्रवाशांना भीती वाटायला लागली आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली आहे. जगामध्ये भूत अस्तित्वातच नसते तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असते. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अनितचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदबुडे यांनी केले आहे. सदरच्या फोटोचे निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचे लक्षात येते. सदर चित्रफीत व फोटो एडिट केले असल्याचे स्पष्ट होते. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसांपासून समाज माध्यमातून फिरत आहे. महाराष्ट्र अनितचे कार्यकर्ते अमावस्याच्या रात्री सदर ठिकाणी राहून दाखवणार आहे. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची जागा जाण्यास मदत होईल व प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाटणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धामोरी गावात कार्यकर्ते हे अंधश्रद्धा निर्मूलनाचा व प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम सुद्धा घेणार आहे. शिवाय शाळेमधूनही विद्यार्थ्यांना वैज्ञानिक जाणीवा निर्माण करणार आहे. त्यामुळे भूत निघाले ही अफवा असून रहिवाशांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. अनितचे महाराष्ट्र प्रधान सचिव डॉक्टर टी आर गोराणे यांनी असे सांगितले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
निफाड तालुक्यातील शिरवाडे वाकद ते शेजारचे धामोरी गाव यांना जोडणाऱ्या पुलावर अमावस्येच्या रात्री भूत असल्याची आणि ते दिसल्याची चित्रफीत प्रसारमाध्यमातून फिरताना दिसते. खरं तर अशी एडिट केलेली चित्रफीत मागील अनेक दिवसांपासून प्रसारमाध्यमात फिरत आहे. फक्त ठिकाणे तिथे वेगवेगळी दाखवली जातात. खरं तर हा खोडसाळपणा आहे. भूताबद्दलची भीती लोकांमध्ये रुजवण्याचा हा गंभीर प्रकार आहे आणि म्हणून लोकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये.
महाराष्ट्र अनिसच्या वतीने असे आवाहन करण्यात आलेले आहे की जर कोणी भूताचा फोटो दाखवला तर त्याला एकवीस लाखाचे बक्षीस मिळणार आहे, पण अद्याप कोणी हे आव्हान स्वीकारलेले नाही. या सदरच्या प्रकरणामध्ये शिरवाडे, वाकद, धामोरी आणि तेथील परिसरामध्ये शाळा महाविद्यालयातून तसेच गावागावातून लोकप्रबोधनपर कार्यक्रम घेण्याचा आणि लोकांच्या मनातील भूताची भीती दूर करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र अनिस येत्या काळात करेल.